केंद्रीय मानवाधिकार सेवा संघटन नई दिल्लीच्या वतीने जागतिक मानवाधिकार दिन भंडाऱ्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील नामवंत डॉक्टर, पत्रकार तथा समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला. तसेच संघटनेत नव्याने जुडणारे सदस्य तथा पदाधिकारी यांना I card वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Maharashtra Live Newsचे मुख्य संपादक शशिकांत भोयर होते, तर प्रमुख अतिथी माजी जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी शशिकुमार बोरकर, प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर यशवंत लांजेवार, पोलीस विभागाकडून PSI Gauri Uike, जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी महेश चहांदे, प्राध्यापक बनसोड सर, एज्युकेंटा इन्स्टिट्यूटचे संस्थापक शुभम राऊत, शाळेचे संचालक मेश्राम सर, महाराष्ट्र प्रदेश केंद्रीय मानवाधिकार सेवा संघटन नई दिल्लीचे अध्यक्ष अनिरुद्ध भोयर, विदर्भ प्रदेशाध्यक्ष मनोज चौरे यावेळी मंचावर उपस्थित होते. सदर कार्यक्रमादरम्यान जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकार म्हणून Maharashtra Live Newsचे संपादक शशिकांत भोयर, क्राईम इंडिया Newsचे संपादक समशेर खान, सी Newsचे निश्चल येनुरकर, SNS news चॅनलचे विदर्भ हेड सय्यद जाफरी यांचा शॉल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शिक्षण क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या क्रांतिज्योती शाळा कारध्याच्या संचालिका ज्योती मॅडम व मेश्राम सर यांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे संचालन स्वप्नील भोवती यांनी केले, तर आभार सौरभ रामटेके यांनी मानले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने केंद्रीय मानवाधिकार सेवा संघटन नई दिल्लीचे विदर्भातील सर्व तालुक्याचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेला वंदन करतो. व्यासपीठावर विराजमान असलेल्या पाहुण्यांना नमस्कार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही, कारण कार्यक्रमाची शोभा इथे नसते, कार्यक्रमाची शोभा तिथून वाढते. तर तुमच्यासाठी तर म्हणजे तुम्हीच टाळ्या वाजवा. आणि आज म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की मी आज कार्यक्रम आहे म्हणून विसरून गेलो होतो, पण मला विसरू दिल्या गेलं नाही, त्याबद्दल भोयर साहेबांचं खूप खूप आभार मानतो. आणि खरं तर हा म्हणजे मी फक्त एकच वर्ष झालाय मी हे काम करतोय, पण माझ्या आधी आणि इथेच नव्हे तर जगात कुठेही जे हे वृक्षारोपणाचं काम करतायत, खरं तर हा त्यांचा सन्मान आहे. आणि मी माझी खरी ओळख म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच
रखें और सभी विदर्भ के मानव अधिकार से जो लोग जुड़े हुए हैं, सभी लोग यहाँ पर मंच में हैं। और SNN news channel को जो आपने सम्मान दिया, मैं उसका आभारी रहूंगा। और मैं आपको वचन देता हूं, मैं चैनल में जब तक हूं मैं सच्चाई लगाऊंगा और जनता की आवाज सरकार तक पहुंचाऊंगा, चाहे वो प्रधानमंत्री रहे, मुख्यमंत्री रहे, डीजी रहे, आईजी रहे, मैं किसी का दबाव में ना आया हूं ना आऊंगा। और ये चैनल और ये हमारे चैनल के जितने रिपोर्टर है, सब आप लोग का नौकर है, जनता का नौकर है। और मैं जब तक जिंदा हूं सच्चाई लगाऊंगा। और ये सम्मान के लिए मैं मंच में सभी उपस्थित लोग को और मानव अधिकार के जितने लोग हैं उनको मैं आभारी रहूंगा। जय महाराष्ट्र, जय हिंद।
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी मानवंदना देऊन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर व इथे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, केंद्रीय मानव अधिकार सेवा संघटन नई दिल्लीतर्फे जागतिक मानवाधिकार दिन जो आज आपण इथे साजरा करतो आहे त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आपल्या मानवाधिकारचे महत्त्व ओळखून आपल्या देशाला म्हणा किंवा राज्याला अनेक संत महात्म्यांनी वेळोवेळी त्या प्रगतीसाठी कार्य केलेले आहे. संत गाडगे महाराज असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, या सर्वांनी मानव अधिकारांचे कुठे म्हणजे उल्लंघन होऊ नये किंवा ते सुराचू पद्धतीने ते सुरळीत सुरू राहावं म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते घटनेद्वारे अधिलिखित केलेलं आहे की म्हणजे मानव कल्याणासाठी या या पद्धतीने ते कार्य होणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार आपण सर्वांनी कार्य करणे अपेक्षित आहे.
तपासच करतो. ही केंद्रीय मानवाधिकार जी आहे ती काही पेशंटचा तपासच करणारी संघटना आहे, बरोबर आहे? कारण या मंचावर तुम्ही काय करता, कधी डॉक्टर बोलवता, कधी पोलीस बोलवता, कधी पत्रकार बोलवता, सगळ्यांचा एक कॉम्बिनेशनच करून टाकता. आणि आम्ही तर विरोधी आहोत, आम्ही तर पोलीसवाल्यांचे विरोधी आहोत. म्हणजे आमच्या वारंवार बातम्या कुणाच्या विरोधात जातात तर पोलीसवाल्याच्या विरोधात. म्हणजे मोठा टार्गेट कोण असतो विखे मॅडम, मोठा टार्गेट कोण असतो आमच्यासाठी तर पोलीसवाला. म्हणजे घटना कुठलीही असो, कोपर्डीची घटना असो की एखादी पुण्यातल्या कुठल्याही ठिकाणची असो की आमच्या भंडाऱ्याच्या पापडाची घटना असो, चुकला कोण तर पोलीसवाला. म्हणजे टार्गेट पहिला असतो आमचा पोलीसवाला. मग दुसरा टार्गेट जातो वकिलावर, त्यांनी योग्य पद्धतीने न्याय दिला नाही. न्यायालयीन व्यवस्था, सध्याची आमची न्यायालयीन व्यवस्था थोडीशी कमकुवत आहे असं म्हणायला मला कुठेही खेद नाही, कारण राज्य व्यवस्था बनवतानाही आज तुम्ही पाहताय मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, एका पक्षाचं चिन्ह दुसरा पक्ष घेऊन गेला, त्याच्यावरही न्याय पूर्ण झाला नाही, नवीन सरकारही स्थापन झालं. पण अजूनही अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामध्ये न्याय मिळत नाही, तो माणूस न्याय मागता मागता मरून जातो. पण आमची न्यायालयीन व्यवस्था अजूनही बळकट झालेली नाही. आपण म्हणतो काम करणारी यंत्रणा तुम्ही निर्माण करू शकता. पुरुष वर्ग कुठेतरी त्याला पैसा कमवायचा असतो, परिवार चालवायचा असतो, पण महिला वर्ग सकाळचा तुमच्या जेवणाची व्यवस्था केल्यावर त्यांच्याकडे थोडाफार वेळ असतो, तास दोन तास म्हणजे आराम केल्यावर. तर अशा वेळी जर ते संघटना चालवतायत आणि मेळघाट सारख्या ठिकाणी जाऊन लहान मुलांना किंवा गरजू लोकांना अन्न वस्त्र काहीतरी ते दान करून राहिले, गरजू वस्तू देऊन राहिल्या, तर अशाही महिला आज समाजाची गरज आहे. फक्त नवनीत राणा नको की आमची सुषमा अंधारे नको, दोन्ही पाहिजे का? ह्या दोन्ही नाही पाहिजे, तिसरी नाही पाहिजे, तिसरी सांगू शकतो. म्हणजे नुसते भाषणं देतात आणि आज एका भाषण घ्याय करायला जर तुम्ही बोलवलं तर 40,000 रुपये मागतात. किती? 40,000. सुषमा अंधारे बोलवा, 40,000 रुपये फी, भाषण खूप चांगला देईल, पूर्ण बाबासाहेब तुम्हाला सांगून देईल, तुमचा बिलकुल अंगावरचा केस उभा होऊन जाईल एवढा चांगला भाषण, पण फीस किती घेईल? 40,000.
म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत, पण आपण त्यांच्या भानगडीत आता जायलाच नाही पाहिजे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.